या राज्यामध्ये वैद्यकीय क्षेत्रात काम करणारे होमिओपॅथी डॉक्टर म्हणजेच BHMS doctor, आपणही सगळेजण पाहतोय की गेल्या अनेक वर्षापासून ग्रामीण भागापासून तर शहरी भागापर्यंत अनेक गोरगरीब रुग्णांची सेवा करणारा डॉक्टर म्हणून होमिओपॅथी आणि BHMS असलेल्या ह्या डॉक्टरांची आज आपल्या सगळ्यांच्या समोर ओळख आहे. गेल्या अनेक वर्षापासून हे सेवा देत असताना अचानक मधल्या काळामध्ये यांना प्रचंड प्रमाणामध्ये कुठेतरी बेकायदेशीर डॉक्टर आहेत अशा पद्धतीचा त्रास होत असतानाच 2014मध्ये आत्ताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब 2014मध्ये मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस साहेबांच्याच काळामध्ये या महाराष्ट्रातल्या तमाम BHMS डॉक्टरांना अधिकृत केल्याची घोषणा मला वाटतं त्या काळामध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केली आणि त्यावेळेस त्यांच्याकडून एक कोर्स करण्याचा निर्णय, कुठला कोर्स? CCMचा कोर्स करून घेण्याचा निर्णय मला वाटतं त्या काळामध्ये घेतला गेला. त्यावेळेस 50शी ओलांडलेले, 60शी ओलांडलेले सुद्धा BHMS डॉक्टरांनी तो CCMचा कोर्स केला आणि तो कोर्स केल्याच्या नंतर रजिस्ट्रेशन करू अशा पद्धतीची मला वाटतं त्या काळामध्ये घोषणा झाली. 2014 ते 2025 पर्यंत ह्या सगळ्या प्रोसेस चालू असताना अचानक या राज्यातले किंवा भारतभरातल्या सगळ्या MBBS डॉक्टरांनी काहीतरी प्रेशराईज करून किंवा सुप्रीम कोर्टामध्ये काहीतरी ह्या गोष्टीमध्ये अपील दाखल करून यांच्यावर बंदी आणण्याच्या संदर्भात मला वाटतं कुठेतरी कोर्टामध्ये गेले आणि कोर्टात गेल्याच्या नंतर साधारणतः 2 महिन्याकरता ह्या BHMS डॉक्टरांच्या निर्णयावर स्थगिती देण्याचा निर्णय मला वाटतं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी घेतला. आणि हा विषय मला वाटतं महाराष्ट्रातल्या सगळ्याच आमदारांपर्यंत पोहोचला. नुसताच पोहोचला नाही तर महाराष्ट्रातल्या सगळ्या BHMS डॉक्टरांनी मुंबईच्या आझाद मैदानावर मला वाटतं कदाचित 10-20 हजारांची संख्येने महाराष्ट्रातले सगळे BHMS doctor त्या ठिकाणी जमले, त्यांनी आंदोलन केलं आणि एक आमदार म्हणून आपल्याही मतदारसंघातले कोणी डॉक्टर त्या ठिकाणी आलेले आहेत म्हणून त्यांची भेट घ्यावी याच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी गेलो. सर्व डॉक्टरांची भेट घेऊन त्यांच्या वेदना पाहिल्याच्या नंतर निश्चितपणे हा विषय माननीय मुख्यमंत्री महोदय किंवा मेडिकल एज्युकेशन मिनिस्टर माननीय हसनजी मुश्रीफ साहेब यांच्यापर्यंत हा विषय गेला पाहिजे या उद्देशाने आपण एक लक्षवेधी अधिवेशनामध्ये घेतली.
हा विषय माननीय हसनजी मुश्रीफ साहेबांच्या कानापर्यंत आणला आणि मला सांगताना आनंद होतो की मेडिकल एज्युकेशन मिनिस्टरसह राज्याचे मुख्यमंत्री महोदय सुद्धा आपल्या या राज्यातल्या BHMS doctor, homeopathy डॉक्टरांच्या पाठीमागे 100% खंबीरपणे उभे राहतील अशा पद्धतीचा विश्वास त्या ठिकाणी आपल्याला वाटला. आणि म्हणून तो विषय मांडल्याच्या नंतर या महाराष्ट्रातल्या तमाम होमिओपॅथी डॉक्टरांना दिलासा मिळेल अशी एक आशा आता मला आलेली आहे. अशी अपेक्षा मला वाटते की येणाऱ्या 2 महिन्याच्या आत 100% निर्णय लागून या राज्यातल्या होमिओपॅथी प्रॅक्टिस करणाऱ्या, खऱ्या अर्थाने गोरगरीब रुग्णांची सेवा करणाऱ्या या डॉक्टरांना न्याय मिळेल. आत्ताच जो काही विषय निघाला की काही बोगस डॉक्टरांचा, की ह्या बोगस डॉक्टरांच्या संदर्भामध्ये सुद्धा मी माननीय मंत्री महोदयांना या ठिकाणी सांगितलं की एका बाजूला ग्रामीण रुग्णालयामध्ये किंवा शहरी भागामध्ये MBBS doctor मिळत नाही, दुसऱ्या बाजूला बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट आहे. अशी परिस्थिती असताना आम्ही तिसऱ्या बाजूला या राज्यामध्ये खऱ्या अर्थाने गोरगरिबांची सेवा करणाऱ्या होमिओपॅथी डॉक्टरांवर आम्ही जर का स्टे देणार असू किंवा त्यांचा विषय जर आम्हाला थांबवणार असू, तर मग मात्र ग्रामीण भागातला हा गोरगरीब जनता की ज्यांच्या भरोश्यावर, ज्या डॉक्टरांच्या भरोश्यावर त्याची आतापर्यंत ही रुग्णसेवा चालू होती, तो मात्र वाऱ्यावर येईल. अशा पद्धतीची विनंती मी माननीय मंत्री महोदयांना केली आणि त्यांनी त्याच तत्परतेने मला आश्वासित केलं की येणाऱ्या 2 महिन्यापर्यंत आपण 100% या राज्यातल्या तमाम BHMS डॉक्टरांना न्याय देऊ, अशा पद्धतीची घोषणा त्यांनी त्या ठिकाणी केली. त्याबद्दल मी माननीय मुश्रीफ साहेबांचे आणि आपल्या युतीच्या सरकारचे मनापासून आभार मानतो.